देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल. कैलास जाधव सरांसाठी जोरदार टाळ्या. एक धाव आरोग्यासाठी आपण पाहताय. ढाकणे सरांना विनंती करीन की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना मात्र ट्रॉफी देऊन वितरित करावं. ज्येष्ठ खेळाडूचा हा खिताब ते मात्र जरूर पार्टिसिपेट झाले TPL मध्ये आणि का अप्रतिम जरूर त्यांनी देखील या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलाय आणि त्यांचं या ठिकाणी हे सन्मान केलं जातंय. सन्माननीय ओबेजी मेमन, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हा. या ठिकाणी आपण उपस्थित आहात. मी विनंती करतोय की आपण जॉईंट व्हा व्यासपीठावरती. ओबेजी मेमन सर, मेरा शेख सर, आपणही व्यासपीठावरती उपस्थित व्हा. आपल्या माध्यमातून या स्पर्धेसाठी मॅन ऑफ the मॅचच्या सर्व ट्रॉफीज होत्या. मेरा शेख सर. तर या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज म्हणून आपल्या पुढे भरपूर नावं होती, परंतु क्रिक हिरोज असल्या कारणामुळे सर्वांना माहिती आहे की इथे मात्र जरूर कोणता खेळाडू उत्कृष्ट गोलंदाजाच्या यादीमध्ये असेल, सर्वात जास्त विकेट ज्यांनी मात्र मिळवल्या गेला तो ठरेल या स्पर्धेतील बेस्ट बॉलर म्हणून. आणि आपल्यासमोर नाव येतंय उत्कृष्ट गोलंदाज, best bowler of the tournament, ज्याने मात्र या संपूर्ण स्पर्धेमध्ये 13 विकेट घेतल्या आणि त्याचं नाव येतंय mister Kalpesh Dhum KD, best bowler of the tournament, 13 wicket ज्याने मात्र जरूर यावेळेला घेतला या स्पर्धेमध्ये. आणि मी विनंती करतोय बाबा भोसले सरांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी ही ट्रॉफी वितरित करावी. बेस्ट बॉलरचा किताब केडीला जातोय कल्पेश धूम. एकदा जोरदार टाळ्या. पहिलंच TPL आणि पहिल्याच TPL मध्ये आपल्या गोलंदाजीची दहशत काय असते ना ती मात्र त्याने दाखवून दिले. त्यानंतर खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर गोलंदाजाचा कर्दन काळ म्हणून जो खेळाडू ठरलाय ज्यांनी या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त धावा जमवल्या गेल्या आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाजाचा खिताब ज्यांच्याकडे जातोय, आतापर्यंत अप्रतिम प्रत्येक मॅच मध्ये खेळी केले आणि तो खेळाडू ठरलाय ज्याच्या बॅटमधून तब्बल 179 धावांची महत्वपूर्ण बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली, तो खेळाडू ठरलाय best batsman of the tournament. खेळाडू आहे मिस्टर NK Navnath Kunde. या स्पर्धेतला बेस्ट बॅट्समन चा खिताब मात्र त्याला जातोय, 179 धावा. आणि मी विनंती करतोय मोरे सरांना मी विनंती करतो या ठिकाणी आपण आपल्या शुभ हस्ते बेस्ट बॅट्समनचा खिताब या खेळाडूला जातोय. जबरदस्त जरूर फलंदाजी, 179 धावा. नवनाथ कुंदे सर, क्या बात है. गोलंदाजाचा कर्दनकाळ ठरला आणि या स्पर्धेतील best batter of the tournament चा हा खिताब. आणि मोस्ट सिक्सर ज्या फलंदाजाने ठोकले गेलेत, ऑलरेडी आपण त्यांना ट्रॉफी दिली, परंतु सिक्सर पे मिक्सर हे आपण मागील वर्षापासून सातत्याने एक वेगळं पारितोषिक पाहिलंय, सिक्सर पे मिक्सर. आणि सन्माननीय संतोषजी मुकणे साहेबांच्या माध्यमातून ते पारितोषिक या स्पर्धेसाठी आलं होतं. आणि नो डाऊट तो ऑलरेडी खेळाडू घोषित झालेला आहे. नवनाथ कुंदे सर पुन्हा एकदा या आणि सिक्सर पे मिक्सरचा आपण खिताब या ठिकाणी कलेक्ट करावा.
विनायक दळवी सरांना विनंती. विनायक दळवी सरांना.
विनायक दळवी सरांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सिक्सर पे मिक्सरचं हे पारितोषिक आपण वितरित करावं. नवनाथ कुंदे सर, आज पारितोषिकांचा वर्षाव या खेळाडूवरती झालाय. टोटल षटकार जर आपण पाहिले तर त्यांच्या बॅट मधून आलेत ना ते तब्बल
14 ना, 14.
14 षटकार आलेत आणि तोच ठरलाय सिक्सर पे मिक्सरचा हा बादशाह. त्यानंतर या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून देखील, बेस्ट फिल्डर म्हणून देखील एक पारितोषिक आपल्या समोर आहे, ज्यांच्या माध्यमातून जरूर या ठिकाणी अप्रतिम क्षेत्ररक्षण करण्यात आलं आणि 10 डिसमिसल, 10 झेल, 10 अप्रतिम क्षेत्ररक्षणाच्या ज्या महत्वपूर्ण जरूर भूमिका संपन्न केल्या तो खेळाडू ठरतोय बेस्ट फिल्डर म्हणून तुषार पाटील सर, या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. मी विनंती करेन या ठिकाणी संजय हिंगोले सर आपणास की आपण आपल्या शुभ हस्ते तुषार पाटील सरांचं या ठिकाणी ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. Tushar Patil sir, best fielder of the tournament, 10 dismissal त्यांच्या माध्यमातून आपण पाहिल्या.
1 नंबरच्या अगोदर.
तर या ठिकाणी आता सांघिक पारितोषिक आपण या ठिकाणी वितरित करणार आहोत. आपल्याला जरूर चार टीम पाहायला मिळाल्या होत्या आणि चौथ्या क्रमांकावरती जी टीम आपल्याला पाहायला मिळते,
प्रिशा फायटर ना 2 नंबर आपण हरवले. संघ मालक कोण आहे त्यांचा? प्रिशा फायटर.
तर चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय. या स्पर्धेतला अप्रतिम जरूर खेळ केला आणि शेवटच्या सेमीफायनलमध्ये या टीमला मात्र पराभूत व्हावं लागलं. तो संघ ठरतोय प्रिशा फायटर, चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय या स्पर्धेतील. मी विनंती करेन प्रिशा फायटर टीमला आणि त्यानंतर संघ मालक सन्माननीय ढाकणे सर आपणास विनंती करतोय की आपण पुढे या आणि चौथ्या क्रमांकाचा प्रबल दावेदार जो बनलाय प्रिशा फायटर टीम, त्यांना मात्र ही आकर्षक ट्रॉफी.
सायनाथ डोके सरांना विनंती करतो.
साईनाथ डोके सर आपणास विनंती करेन चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी. एक मिनिट लक्षात द्यायचं आहे, ज्या फायनलिस्ट जी टीम होती, फायनल ज्या टीमनं मारलेली त्या टीम बरोबर जो संघ पराभूत झाला असेल तो थर्डला आणि ज्या उपविजेत्या टीम बरोबर जो संघ पराभूत झाला असेल तो फोर्थला. ही सिच्युएशन आहे. अर्थातच जव्हार स्पार्टन बरोबर आपण पराभूत झाला होता, म्हणूनच चौथ्या क्रमांकाची ही ट्रॉफी आपल्याला वितरित केली जाईल. तर या मी विनंती करतोय साईनाथ डोके सर आपणास आपण चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी वितरित करावी. तर चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी या ठिकाणी वितरित केली जाईल. अप्रतिम खेळ प्रिशा फायटर टीमनं केला आणि चौथा क्रमांक या ठिकाणी जरूर मिळवलाय प्रिशा फायटर टीमनं.
एकदा जोरदार टाळ्या प्रिशा फायटर टीम साठी. स्पर्धेतील चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरणारा प्रिशा फायटर संघ, अभिनंदन. त्यानंतर या स्पर्धेमध्ये खूप सुंदर खेळ केला. सेमीफायनल, दुसऱ्या सेमीफायनलमध्ये हा देखील संघ पराभूत झाला, परंतु खूप सुंदर खेळी केली. असा
दुर्वेश 11 ना?
तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ दुर्वेश 11 या संघाला मी विनंती करतोय आपण पुढे यायचंय आणि टीमचे संघ मालक सन्माननीय अमोल मोकाशी सर आपणही पुढे यायचंय. दुर्वेश 11 थर्ड क्रमांकाचा विजेता संघ या ठिकाणी पुढे यायचंय आणि मी विनंती करतोय या ठिकाणी
सगळ्यांना बोलू ना.
सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी वितरित करावी. दुर्वेश 11 टीम, अभिनंदन अमोल मोकाशी सर, अभिनंदन दुर्वेश 11 टीम. काय अप्रतिमरित्या हा खेळ आपण पाहिला आणि तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला तो जरूर संघ दुर्वेश 11. या स्पर्धेमध्ये फायनलिस्ट संघ बनले गेले होते दोन, मराठा वॉरियर्स विरुद्ध जव्हार स्पार्टन आणि फायनल सामन्यामध्ये पराभव पत्करावा लागला तो टीम जव्हार स्पार्टनला, परंतु या स्पर्धेमध्ये काय अप्रतिम खेळ केला या टीमनं आणि या स्पर्धेतील रनरअप संघ राहिलाय तो जव्हार स्पार्टन दुसऱ्या क्रमांकाचा दावेदार ठरलाय. मी विनंती करेन जव्हार स्पार्टन टीमला आणि टीमचे संघ मालक सिद्धेश जाधव सर आपणास विनंती करतोय, रनरअप टीमची ही ट्रॉफी, उपविजेतेपद पदाची ही ट्रॉफी आपण कलेक्ट करावी. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते ही दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी वितरित करावी. काय जबरदस्त खेळ जव्हार स्पार्टन टीमचा, दुसऱ्या क्रमांकाचा.
अभिनंदन जव्हार स्पार्टन टीम, एक अप्रतिम खेळ केला आपण आणि या स्पर्धेतील रनरअप ठरलात.
तू पण जा तिथं.
तर
ए बाजूला बाजूला तिकडे बाहेर बाहेर.
या स्पर्धेतील आता सर्वात आकर्षक आणि सर्वात महत्वाचं वैयक्तिक पारितोषिक, खऱ्या अर्थानं ज्या पारितोषिकाची आपण आतुरतेने वाट पाहत होता की कुठला खेळाडू उत्कृष्ट खेळाडू म्हणून या स्पर्धेतला best player of the tournament कोण असेल, मॅन ऑफ the series चा मानकरी कोण असेल, ही मात्र खूप चर्चा झाली होती. परंतु क्रिक हिरोज आहेत, सर्व क्लिअर आहे आणि आपल्यासमोर best player of the tournament, man of the सिरीजचा खिताब ज्या खेळाडूला जातोय, ज्याच्या नावावरती 202 धावा 8 विकेट असा एक अप्रतिम रेकॉर्ड बनलाय TPL च्या 6व्या पर्वामध्ये, तो खेळाडू man of the series Kunal Ballal sir. Once again टाळ्या एकदा जोरदार कुणाल बल्लाळ सर या स्पर्धेतील best player of the tournament Kunal Ballal sir, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी.
मॅन ऑफ the match सेमीफायनलची ठरलेला आहे तो Dnyaneshwar Rathod sir, man of the match सेमीफायनलचा. आपणास विनंती आहे की मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी घेण्यासाठी कलेक्ट करावी.
मोकन सरांना विनंती.
मोकाशी सर, आपणास विनंती करतो की सेमीफायनलची ज्ञानेश्वर राठोड सरांची ट्रॉफी आपण वितरित करावी मॅन ऑफ the मॅचची. आणि मराठा वॉरियर्स ची लीगमध्ये देखील एक मॅन ऑफ the match राहिलेली ती विष्णू जाधव सर हे देखील मॅन ऑफ the match ठरले होते, त्यांना देखील एक मॅन ऑफ the match वितरित केली जाईल. लगेचच आपणही जा विष्णू जाधव सर. मोकाशी सर, आपणास मी पुन्हा एकदा विनंती करेन की आपण आपल्या शुभहस्ते त्यांचंही या ठिकाणी स्वागत सन्मान करावं.
तुमचं नाव घेतलं मी.
आणि या स्पर्धेतील एमर्जिंग प्लेअर, खूप प्रभावित करणारा खेळाडू या स्पर्धेतील आपल्याला पाहायला मिळतोय. एमर्जिंग प्लेअरचा खिताब ज्या खेळाडूला जातोय तो खेळाडू डीसी फायटर टीमचा माही मोरे, महेंद्र मोरे इमर्जिंग प्लेअरचा खिताब जातोय आणि त्यासाठी जरूर ट्रॉफी आहे ती वितरित केली जाईल. मी माही उपस्थित नाहीये, परंतु हरिदास दळवी सरांना विनंती करीन, हॅरी सर आपण ट्रॉफी कलेक्ट करा. विनायक दळवी सर या ठिकाणी वितरित करतील. अभिनंदन माही मोरे, एक जबरदस्त खेळाडू म्हणून ठरलाय emerging player of the tournament. आता या स्पर्धेतील सर्वात महत्वाचं पारितोषिक, चॅम्पियनचा किरदार, चॅम्पियन TPL चा कोण आणि तो चॅम्पियन ठरलाय Maratha warriors champion TPL season 6चा. खेळाडूंना मी विनंती करेन एक एक या मेडल देऊन सुरुवातीला सन्मानित करण्यात येईल. या टीमचे संघ मालक बाबा भोसले सर अप्रतिम जरूर संघ मालक म्हणून या स्पर्धेतील आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यांची टीम ठरले या स्पर्धेतील विजेता टीम, TPL 6व्या पर्वाचा चॅम्पियन संघ. या सुरुवातीला सर्व खेळाडू आपण लवकर या,
चला चला लवकर.
लवकर लाईन अप करून आपण जायचंय.
आणि ज्या पद्धतीने जरूर आजच्या दिवसामध्ये आपल्याला इंग्लिशमध्ये देखील समालोचन ऐकायला मिळाले होते शुभम सरांनी, एक अप्रतिम त्यांनीही चांगलं समालोचन केलं, त्यांचंही शब्द सुनाने आपण स्वागत करूयात. एकदा जोरदार टाळ्या. एक सुरुवात त्यांनी केली होती इंग्लिशमध्ये, पुढच्या वर्षी आपण कंटिन्युअसली चांगली आम्हाला साथ द्या. या स्पर्धेतील सर्वात महत्त्वाचं जरूर पारितोषिक थोड्याच वेळात आपण वितरित करणार आहोत. या वर्षीचा विजेता संघ एक नवीन संघ आपल्याला पाहायला मिळतोय, मराठा वॉरियर्स चॅम्पियन संघ ठरलाय. बाबा भोसले सर या संघाचे संघ मालक म्हणून देखील काय जबरदस्त त्यांनी जरूर महत्वाची भूमिका बजावली. संघ मालकच नव्हे तर गोलंदाजी डेथ ओव्हरमध्ये काय जबरदस्त ठरली या खेळाडूची देखील. तर मॅन ऑफ सॉरी विनरची ट्रॉफी देण्यापूर्वी आपण साईनाथ डोके सरांकडनं थोडक्यात मनोगत ऐकणार आहोत. तर मी त्यांच्याकडे वळतोय. साईनाथ डोके सर.
सर्वांना नमस्कार. TPL 2024 या स्पर्धेमध्ये तब्बल 9 संघांनी भाग घेतलेला होता आणि सर्वांनी उत्कृष्ट खेळीमेळीच्या वातावरणामध्ये खेळ सादर केलेला आहे. आपण सर्वांना 9 संघांना 8 सामने दिलेले होते. ते 8 सामन्यांच्या मध्ये आपल्याला यूट्यूब लाईव्ह होते, MCAचे पंच होते आणि पिण्याच्या पाण्याची सोय होती, उत्कृष्ट बक्षीस होते. सर्व प्रकारचं आपण सर्व संघांना खेळाडूंना एक सुवर्ण संधी दिलेली होती. तत्पूर्वी प्रथम TPL 2024चे प्रथम मानकरी ठरलेला मराठा वॉरियर्स संघ, त्यानंतर रनरअप संघ ठरलेला जव्हार स्पार्टन, तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला ध्रुवेश 11 आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला प्रिशा फायटर. या चारही संघाचं TPL परिवार जव्हारच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि शेवटच्या क्रमांकाला आपला सृष्टी 11.
नेक्स्ट इयरला सुद्धा आपण न्यू एनर्जीने येणार आहोत. तोच जोश, तोच जल्लोष आपण अजून या स्पर्धेला अजून आकर्षक स्वरूप देण्याचा प्रयत्न करणार. तत्पूर्वी TPL अध्यक्ष म्हणून आपण केलेल्या सहकार्याबद्दल मी सतत आपला ऋणी आहे. धन्यवाद. नेक्स्ट इयरला सुद्धा आपल्याकडून असे सहकार्याची भावना आहे. धन्यवाद.
तर त्यानंतर तुषार पाटील सरांना देखील मी विनंती करेन, आपण थोडक्यात या स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त करावं. Over to you Tushar Patil sir.
धन्यवाद किरण. किरण, धन्यवाद.
तर आपण चॅम्पियनची ट्रॉफी या ठिकाणी वितरित करणार आहोत. ऑलरेडी मेडल या ठिकाणी वितरित केलेत. या स्पर्धेतील चॅम्पियन TPL 6चा मराठा वॉरियर्स या ठिकाणी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. ही ट्रॉफी वितरित केली जाईल. मी विनंती करतोय पूर्ण टीमला आपण या आणि पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी या ठिकाणी कलेक्ट करावी. एकदा जोरदार टाळे या टीमसाठी. TPL 6चा चॅम्पियन संघ या ठिकाणी ठरलाय.
अभिनंदन Maratha Warriors and all players. जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. आपण ज्या पद्धतीने ही स्पर्धा खेळलात, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण खेळ केला आणि ही स्पर्धा देखील आपण सहावं पर्व जिंकलंय. आपलं विशेष कौतुक ऑल टीम्स. ही स्पर्धा.